नवी मुंबई आणि आसपासच्या वेगाने विकसित होणाऱ्या क्षेत्रांमधील तहान भागवण्यासाठी सिडकोने हाती घेतलेल्या हेटवणे पाणी पुरवठा वृद्धी योजनेला मोठे यश मिळाले आहे. या प्रकल्पाअंतर्गत खोदण्यात येत असलेल्या बोगद्याचे पहिले ब्रेक थ्रू पुढील आठवड्यात होणार आहे. सिडकोच्या इतिहासामधील हा पहिलाच टनेल ब्रेक थ्रू ठरणार असल्याने अभियांत्रिकी क्षेत्रात आणि शहरवासियांमध्ये या घटनेकडे कुतूहलाने पाहिले जात आहे. वाढत्या शहरीकरणामुळे पाण्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. सध्या हेटवणे योजनेतून एकशे वीस दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. मात्र हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ही क्षमता थेट दोनशे सत्तर दशलक्ष लिटरपर्यंत पोहोचणार आहे. या प्रकल्पामध्ये तेरा पूर्णांक पंचवीस किलोमीटर लांबीचा कच्च्या पाण्याचा तर पंधरा पूर्णांक चार किलोमीटर लांबीचा शुद्ध पाण्याचा बोगदा बांधला जात आहे. यामुळे निवासी संकुलांसह व्यावसायिक आणि औद्योगिक क्षेत्राचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघण्यास मदत होणार आहे. बोगद्याचा हा ऐतिहासिक टप्पा वहाळगावाजवळील शाफ्ट चार येथे गाठला जाणार आहे. एफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीमार्फत हे काम सुरू असून जमिनीखाली शंभर मीटर खोलीवर सह्याद्रीच्या कठीण पाषाणात हे खोदकाम करण्यात आले आहे. जागेची कमतरता आणि खोदकामाचा राडारोडा बाहेर काढणे ही मोठी आव्हाने सिडको आणि एफकॉन्सच्या अभियंत्यांनी यशस्वीपणे पेलली आहेत. या प्रकल्पासाठी फ्लेमिंगो नावाच्या तीन पूर्णांक दोन मीटर व्यासाच्या अत्याधुनिक टनेल बोरिंग मशीनचा वापर करण्यात आला आहे. विशेष म्हणजे एफकॉन्सचे याच प्रकल्पात एका महिन्यात तब्बल सातशे सत्याहत्तर मीटर बोगदा खोदून नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला आहे. यापूर्वीचा सातशे चौदा मीटर खोदकामाचा विक्रमही याच प्रकल्पाच्या नावे होता. पुढील आठवड्यात होणाऱ्या या ब्रेकथ्रूमुळे पाणीपुरवठा योजनेचा मार्ग मोकळा झाला असून येत्या काळात नवी मुंबईतील पाणी टंचाई इतिहास जमा होण्याची चिन्हे आहेत.